चालली वय तू घरी? हा हा विनोपाशी बस मग. हो जा. तर मित्रांनो दारे वय सकाळ सकाळ आता. आज बुधवार असल्यामुळं नऊ वाजता लाईट जाते, त्याच्यामुळं मोबाईल घरात चार्जिंगला लावला होता. ती फोन आल्यामुळं चिव घेऊन आली इकडं. ठीक आहे, इथं चालू आहे भरणं आपलं, कारण आज लय लाईट नसते. नऊ वाजता गेल्यावर चेअरलाच येते डायरेक्ट. त्याच्यामुळं सकाळ सकाळ दारी धरावत म्हणलं, पुन्हा बाकीची कामं बघावत म्हणलं. आता काय असं भिजतोय इथं, पाणी चालू आहे. मोडतो दार आता, गेले तिकडं पलीकडे लांब आता खाली. दिवस आता आठ वाजलेले जवळजवळ. असं वातावरण आहे आता सकाळ सकाळ आज स्वच्छ. चिमण्यांची काय बहाणं गेल्यात होय. ह्यांना काय बाहेर खायला नाही का काय?
मिळाला.
बघ विनू, घरात यायला लागल्या चिमण्या खेळायला. तुला तुला खेळायला माणसं नाही, त्यामुळे चिमण्या आल्यात. बघतो वर तो कशा उड्या हाणते तिकडून तिकडून. तो गेल्या पळून. हा तुझ्याबरोबर खेळायला आलत्या ना? हा <laughs> हा विनोबर खेळायला आलत्या चिमण्या. तर मित्रांनो आता घरात चिमण्या आल्यात इथं, आणि विनू त्यांना बराच वेळ झाला बघतोय काय करतात काय करतात. त्यांचं चालू आहे तिथं आरशात बघून टोच्या हाणत्यात आरशाला. आणि विनूचं चाललंय इकडं बघायचं, त्याला चांगलीच करमणूक होती. काय करतात विनू चिमण्या? हा <laughs> काय करतात ते? हा तर मित्रांनो, आई म्हणती केळं खा. हा,
तब्येत चांगली होत असते केळी खाल्ल्यावर.
तब्येत चांगली होती म्हणती. शेंगदाणा खाल्ल्यावर नाही जमायचं तिथलं त्या बघून गमेल्यातलं त्या.
खा की खा की.
हा
बारकं होतं तेव्हा मस्त खायचं शेंगदाणा. सारख्या शेंगाच असायच्या खिशात. नानी म्हणायची पोरग तर सारखं शेंगाच आहे ह्याच्या खिशात.
शेंगा उजवी निसता होय. तर मित्रांनो, आता दुपारच्या चार वाजलेल्या आहेत. आता आम्ही बसलोय लाईटीचं लाईटीची वाट बघत बसलोय. ते कांदा राहिल्यात पलीकडे तिकडे बेसवायचं. ही करमाळ्याला जाऊन शेंगा फोडून आणल्या. तिकडं आई शेंगा निशिती. ते कुठं कुठं तसले राहिल्यात बारक शेंगा, त्या बाजूला काढायचं काम चालू आहे तिचं तिकडं. आणि बसलोय लाईटीचं हिती वाट बघत. चार वाजता लाईट येते आज बुधवार. अशा शेंगा मध्ये कुठं कुठं राहिले ही ते आई निवडी ती. ह्या गोणीत आणल्या होत्या फोडून मी शेंगा.
आणायचे तिथे घाल मटण घाल खराब केलं घ्यायची नाही.
तिकडं अर्चनाचं चालू आहे तिळ नीट करायचं. चार वाजलेले आहेत.
घालायला लागले होते म्हणलं मग घाल खराब केला घ्यायची नाही.
थोडा वेळ बसलोय लाईटीची वाट बघत आता.
उंचीला येते पण ते जाड नाही ना, टिप टाकल्या वेगळं दिसन त्याला.
काल बघून आणली नाही काय चिवची फ्रॉक?
उंचीला येते येते गबरी नाही तशी. झालं त्याला दुपारी पण दिलं. हम्म चिकट चिकट पडलं की थोडं.
काय नीट करते तू ती तिळ आहे ना?
तीळ करते, लाडू करायचे थोडे.
हां हां चालू आहे ह्यांचं उन्हाचं काहीतरी काहीतरी करायचं आता.
हा, पिशवीत भरले.
शेंगा आई निवडते. इकडं अर्चनाचं चालू आहे तिळाचं. लाईट येते का नाही का? चार वाजून गेल्या. संध्याकाळच्या पाच वाजलेल्या आहेत मित्रांनो आता. आणि इकडं आपल्या शेळ्या सोडल्यात पलीकडं. आणि आईचं इथं चाललंय हरभरा उपटायचं. मस्तपैकी वातावरण आहे. माझं चाललंय इकडं कांदा भिजवायचं काम.
चार वाजता आत्ताच लाईट आलेली. चालू आहे भिजवायचं म्हणलं आता काय होईन ते होईन आता आज, कारण लाईट नव्हती ना आज लय दिवसभर, त्याच्यामुळं. तर मित्रांनो आता सहा वाजलेले आहेत, दिवस मावळून गेलेला आहे, आता थोडाच राहिलेला आहे. आणि आपलं चालू आहे इथं भरणं. आता भरणं काय व्हायची गॅरंटी नाही आता, तर बघू आता काय होईन ते होईन. पाच सहा सार होत्या बळच, कारण पाणी निघतंय लगेच आता. आता दारी धरता धरता फोन आला, ते कांद भरायला आपली टोळी आली गोण्यात भरायला, त्याच्यामुळे मी चाललोय आता रस्त्याच्या कडेला तिकडं. ती टोळी घेऊन यायचं आपल्याला जाऊन इकडं, त्यांना रस्ता माहीत नाही. ते नवीन माणसाला तसं करते ती. ही टोळी आली भराय आपल्यात कांदा आता, दोन टोळ्या एकदाच आलेले. सव्वा सहा वाजलेत मित्रांनो, आणि दोन्ही टोळ्या घेऊन आलो मी आत्ताच आता. इथं एक भरती ह्या ह्याच्यावर एक आणि पलीकडल्या ढिगाऱ्यावर एक, एका मालकाच्या दोन टोळ्या आलेल्या आहेत भराय. उद्या आपला कांदा सगळा भरून हे होतोय.